हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहोत आपण पोह्यांचा कुरकुरीत असा चिवडा. तर मी येथे छोटी वाटी डाळवं घेतलेला आहे, अर्धी वाटी कढीपत्ता घेतलेला आहे, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि थोडे बदाम आणि मनुकेचे काप घेतलेले आहेत, थोडेसे 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि पाऊण वाटी आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. तर मी इथे अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत, तुम्ही 1 किलोही घेऊ शकता, पण मी इथं अर्धा किलोचा चिवडा बनवणार आहे. तर हे पोहे असे चाळणीने छान असे चाळून घेऊ, त्यात एक्स्ट्राचं काही थोडंसं पांढरं छोटे छोटे पोहे असतील ते खाली निघून जाईल. हे बघू शकता असे मध्यम आकाराचे पोहे घेतले, जास्त जाडे पोहे नाही, जास्त पातळी नाही, असे एकदम मध्यम आकाराचे पोहे मी घेतले चिवड्यासाठी. तर याचा चिवडा खायला खूप छान लागतो. तुम्ही याला तळूनही घेऊ शकता, पण मी कच्च्या पोह्यांचा चिवडा बनवणार आहे. आता हे बघू शकता हे असं पांढरं निघतं. कढई गरम करून घेते आणि याला छान असं थोडंसं आपण भाजून घेऊयात. पसरट कढई घ्यायची आपल्याला पोहे भाजायला, छान असे पोहे छान भाजून घ्यायचेत. आपण याला 2 उलटण्याने छान असं भाजून घेऊ किंवा तुम्ही 2 चमचेही घेऊ शकता. हे बघू शकता याला असं छान भाजून घ्यायचं. त्याला छान असं 5 ते 6 मिनटं छान भाजून घ्यायचं, कमी गॅस करून किंवा मध्यम गॅस करूनही भाजू शकता. फक्त असं पटपट भाजायचं, कारण आपले पोहे मग खाली लागले नाही पाहिजे त्यामुळं. हे बघू शकता 5 ते 6 मिनिटाच्या नंतर आपले पोहे छान असे छान खरपूस भाजून होते. जास्तही भाजायचं नाही आपल्याला, अल्ल्यात थोडंसं गरम करून घ्यायचं किंवा थोडीशी क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं आपल्याला. असं हातावर घेऊन पोह्यांचा भुगा होईपर्यंत तुम्ही अशा प्रकारे पोह्यांचा चुरा होतो इथं.
हे बघू शकता
हे बघा मी आज हातात घेऊन दाखवते तुम्हाला. तर आपण आता हे पोहे एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि छोटीच कढई घेतली आहे मी, तेल गरम करून घेते. यात आपण छान असे शेंगदाणे आधी तळून घेऊयात. शेंगदाणे छान असे मस्त तळून घेऊयात आपण.
छान असे शेंगदाणे आपण छान तळून काढून घेऊयात. यानंतर आता आपण आधी शेंगदाणे छान असे तळून हे बघू शकता किती मस्त तळलेत, एकदम शेंगदाण्याच्या अशा दोन फाकड्या झाल्यात, असे मस्त तळून तयार झालेत. त्यानंतर आपण आता खोबरं तळून घेऊयात. तर झाऱ्यात टाकून घेऊ आणि मस्त तेलात छान असं याला तळून घेऊ. बघू शकता आपलं खोबरं पण आता छान असं तळत आलंय आणि याला पण आता काढून घेऊ आपण. तर हे याचं छान असं तेल निथळून द्यायचं आहे आपल्याला. तुम्ही एका टिश्यू पेपरवरही काढू शकता, जेणेकरून त्याचं एक्स्ट्राचं जे तेल असतं ते छान असं निथळलं जाईल. त्यानंतर आपण जे मनुके आणि काजू आहेत ते छान असे तळून घेऊयात. ते असं झारीवर ठेवूनच आपण तळून घेऊयात. हे बघू शकता आपले मनुके किती छान असे टम्म फुगतेत तळल्याच्या नंतर. आता आपण डाळवं पण असंच तळून घेऊया. डाळवं अगदी अगदी एक मिनटं पण नाही, अर्धा मिनटंच ठेवायचं, कारण डाळवं जास्त तळून दिलं ना ते परत कडकपणा येतो त्याला. त्यामुळं थोडंसं तेलात याला बुडवून घ्यायचं. हे बघू शकता असं. आता त्यानंतर आपण कढीपत्ताही असा छान असा कुरकुरीत होईपर्यंत छान याला तळून घेऊयात. हा पण आपण झाऱ्यावर ठेवूनच तळून घेऊयात, कारण त्याला कुरकुरीतपणा आला ना आपला चिवडा खायला पण अगदी छान लागतो. त्यामुळे याला असं कुरकुरीतपणा येईपर्यंत छान असं आपण तळून घेऊयात. याला पण थोडंसं उलटण्याने हलवून घेऊ की सगळा आपला कढीपत्ता छान असा कुरकुरीत तळला जाईल.
आता आपण मिरच्या पण अशा याच्यावरच तळून घेऊयात, कारण ना मग मिरचीचे बिया वगैरे खूप तेलात राहिल्या जातात. हे बघू शकता, अशा मस्तपैकी मिरच्याही आपण छान अशा तेलात तळून घेऊयात. अशा मस्त खरपूस होईपर्यंत, याला कलर चेंज होईपर्यंत मिरची छान तळून घ्यायची. मग चिवडा पण खायला खूप टेस्टी लागतो. आणि मी मिरचीचा वापर इथं कमीच केला आहे, कारण जास्त तिखट नाही आवडत चिवडा. तर आपल्याला अजून यात मसाला पण ॲड करायचा आहे, त्यात पण आपण मिरची ॲड केलेली होती. तर हे बघू शकता, इथं सगळं आपण तळलेलं जिन्नस काढून घेतलं एका ताटात आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. तर आपल्याला यात अजून मसाला ॲड करायचा आहे. आपण या बाउलमध्ये सगळं असं छान मिक्स करून घेऊयात. आणि जो आपण चिवडा बनवून घेतला होता परवाच्या रेसिपीमध्ये, मी चिवडाची रेसिपी शेअर केली होती, तर तोच मसाला आहे. अगदी छान मसाला झाला होता तो बनवून, याचा वास एकदम छान येतोय. तर याच्यातले आपण 2-3 चमचे यात ॲड करूयात, कारण अर्धा केजीच आहे पोहा, त्यामुळं मग आपल्याला याच्यात जास्त मसाला नाही ॲड करायचा. बघू शकता, 3 चमचे मी मसाला ॲड केला आहे. आणि तेल गरम करून, एका पळीत तेल गरम करून त्याच्यात थोडीशी हळद आणि थोडासा अर्धा चमचा चिवडा मसाला ॲड केला. याने ना आपल्या पोह्याला छान कलर येतो मस्त. आणि याला छान असं मिक्स करून घेऊयात. त्या बाउलमध्ये मिक्स करता नव्हते म्हणून मी हे मिश्रण सगळं एका छोट्याशा घमेल्यात घेतलं आहे. आणि असं दोन्ही हाताने छान असं मॅश करायचा. दोन्ही हाताने छान याला असं मॅश केल्याच्या नंतर बघू शकता किती छान कलर येतो. आणि हा चिवडा ना खायला खूप छान लागतो. असं सकाळी चहा वगैरे केला ना त्यासोबत खायला तर खूपच छान लागतो. ह्या दिवाळीत तुम्ही पण नक्की बनवा. आणि बनवायला अगदी झटपट आहे आणि सोप्या पद्धतीने आहे. आपण दरवेळेस भडंगचा चिवडा तर खाल्लाच जातो, पण असा वेगळा चिवडा पण कधीतरी बनवल्यावर छान वाटतं. तर पोह्याच्या चिवड्याची रेसिपी पण खूप सोपी आहे. तर मी याला असं छान असं मॅश करून घेते. याला कलर पण खूप छान आला आहे आणि हा दिसायला पण खूप छान दिसतो. तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.